खूप वाट पाहिल्यानंतर ॲपलचा iphone seventeen लॉंच झालाय. आयफोन सेवन्टीनमध्ये असे कुठले फीचर्स आहेत की जे त्याला स्पेशल बनवतात, ते तुम्हाला सांगतो. त्याचं स्ट्रक्चर, कॅमेरा आणि परफॉर्मन्स यामुळे तो खास आहे. आयफोन सेवन्टीनमध्ये six point three inch Super Retina X D R display, जो स्पष्ट आणि चमकदार आहे. यामध्ये one twenty hertz ProMotion technology आहे, त्यामुळे स्क्रोलिंग ही स्मूथ होते. सिरॅमिक शील्ड टू स्क्रीनमुळे स्क्रॅच आणि पडल्यावर त्याला प्रोटेक्शन मिळतं. Lavender, mist blue, sage black आणि व्हाईट कलरमध्ये तो अवेलेबल आहे. यात back camera forty eight megapixel आणि अल्ट्रा वाईड कॅमेरा आहे, जो अंधारातही चांगले फोटो काढू शकतो. अठरा मेगापिक्सल फ्रंट कॅमेरा सेल्फीसाठी बेस्ट आहे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी आठ तासांपर्यंत त्याची बॅटरी टिकते. आयफोन सेवन्टीनमध्ये ए नाईन्टीन चिप आहे, जी फास्टर आहे, ज्यामुळे गेमिंग आणि ॲप्स फास्ट चालायला मदत होते. ॲपल इंटेलिजन्समुळे फोन तुमच्या गरजांनुसार काम करतो. बॅटरी आयफोन सिक्स्टीनपेक्षा जास्त टिकते. फिफ्टी वॅट मेगासेफ चार्जिंगमुळे वीस मिनिटात पन्नास टक्के फोन चार्ज होतो. फोन पाणी आणि धुळीपासून सेफ राहतो. आता इतके सगळे फीचर आहेत म्हटल्यावर तुमच्या डोक्यात किमतीचा विचार आलाच असेल. सांगतो. आयफोन सेवन्टीनची किंमत आहे एकोणऐंशी हजार नऊशे ते एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद. आयफोन सेवन्टीन एअरची किंमत आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्वद ते एक लाख एकोणवीस हजार नऊशे. आयफोन सेवन्टीन प्रोची किंमत आहे एक लाख चोवीस हजार नऊशे ते एक लाख एकोणचाळीस हजार. तर आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्सची किंमत आहे एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे नव्वद ते एक लाख चौसष्ट हजार नऊशे नव्वद. प्री ऑर्डर्स बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आणि सेलिंग एकोणवीस सप्टेंबर पासून सुरू होईल. वायफाय सेवनमुळे यात इंटरनेट फास्ट असेल. आणि अजून एक, हे मॉडेल जुन्या आयफोन सारखं स्लिम आहे, त्यामुळे तो वजनाला हलका आणि हँडलिंगसाठी बेस्ट एक्सपिरियन्स असेल. आयफोन सेवन्टीनसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.